रावस आहे बघा, रावस समोर दिसत असेल तुम्हाला, रावस आलाय आपल्याला.
जाम मोठा बाबा बाबा.
येखरू आलाय बघा, येखरू येखरू
आगला आगला.
आगला याच्या हातावर मस्त जायचं. येखरू लागले आपला आणि आपली यश आपला मावरा. तर बघताय BIGGEST SIZE GROUPER हाय का नाही. तर गुड मॉर्निंग मंडळी, शुभ सकाळ. आजचा पहिला दिवस, तवसालमध्ये पहिला दिवस फिशिंगची धमाल. नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर बघताय सकाळी सकाळी मंडळी, आमची मंडळी रेडी झालेली आहे. इकडं हर्ष रेडी आहे ना, एकदम तयारी म्हणजे पूर्ण आहे ना.
एकदम रेडी, फुल Setup ready.
बाकीची मंडळी तयार सगळी नाश्त्याची वाट बघतात. थोबारावशी तुम्हाला समजलं असेल सगळ्यांच्या नाश्त्याची वाट बघताना आपली बोट इकडं आलेली आहे, समोर बोट दिसतंय आणि एक बोट आपली निघाली आहे. ऑलरेडी सगळ्यांनी सेटअप वगैरे रेडी करून ठेवलेत, फक्त नाश्त्याची वाट बघताय. नाश्ता झाला का आपण लगेच निघणार आहोत आजच्या दिवसाच्या फिशिंगला. आणि आजच्या दिवसाच्या फिशिंगची धमाल काय असणार तुम्हाला ती बघायला भेटणार आहे. तर चला तयार राहा, फक्त आता 2-3 दिवस कडक व्हिडिओ बघण्यासाठी. नाश्ता चालू आहे त्यांचा. नाश्ता चालू बोलेल तर नाश्ता झाला लगेच आपण निघणार आपल्या आजच्या धंद्याला. पोट भरून जा रहा आताच, नंतर काय भेटायचं नाही दुपारपर्यंत. तर चला आता आम्ही निघतोय, नाश्ता करतोय निघतोय. बघत राहा तुम्ही व्हिडिओचा आनंद घेत राहा, जाम मजा येणार आहे आज व्हिडिओमध्ये. तर चला आता बोट आपली निघलेली आहे, बंदरातून बोट निघालेली आहे कडक एकदम.
ए टाइम बघ.
7:15 वाजल्यात, 7:15ला आपण करतो आता सुरुवात आणि डायरेक्ट जाणार आपण आता डायरेक्ट किल्ल्याकडे. tralling मारत मारत पहिला किल्ल्याकडे जाऊ. मागची आपली दुसरी बोट लगेच आपल्या मागणंच निघायला तयार आहे. तर बघताय समोर मस्त जयगडचा नजारा दिसतोय आणि समोर बघताय जयगड किल्ला आणि त्या किल्ल्याच्या साईडने आपण tralling करत जाणार आहोत. तर चला आपल्याकडे आता tralling साठी लोड सोडायला केली सुरुवात.
आयसा धर, आयसा ताट धर. मग तो आपला लूर न पहिले बघ, चेक कर, नाही परत तावरीला आमची घेताना लागेल.
बघताय नजारा एकदम जबरदस्त दिसतोय आज, थोडासा ढगाळ वातावरण आहे.
हे जास्त सोडू नको, दगड दिसत द्या.
कया
बघताय एकदम जबरदस्त असा नजारा आहे.
tralling ला येता स्टार्टिंगला आपण ट्राय केला पण काय लागला नाही. जस्ट पाणी भरायला वगैरे सुरुवात झाली आणि आता आलो इकडं आणि इथं परिस्थिती सर थोडीशी गंभीर आहे. बोटी दिसतात सगळे आता याच्या बोटी आहेत, त्या जालांच्या बोटी आहेत. चला सुरुवात झाली आहे आपली spinning ला, jigging ला सुरुवात झाली आहे. समोर छोटा छोटा मावरा तुम्हाला उडताना दिसत असेल इथं होडीच्या याच्यावर. परिस्थिती बघा, इथं समोर खडक आहे, त्याच्यामुळं खडकावर या साईडला पूर्ण मावरा लागतं. लाडाली बघ, लाडाली बघ, लाडाली बघ. प्रशांतला काहीतरी लागलंय, गेला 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 खाली वाटत. जी जी रावस आहे, रावस रावस
झेला घे, झेला झेला घे, पुढे बघा झेला.
रावस. उसाय उसल डायरेक्ट वरती, उसल डायरेक्ट. रावस आहे बघा, रावस समोर दिसत असेल तुम्हाला, रावस आलाय आपल्याला. रावस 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 आलाय पहिलाच कडक. कोणी तर झाली आपली आणि पहिला रावस. चला
पटकन उचलायचं.
नाही बघलाय पक्काला फुटलाय बघ.
पहिलाच रावस लागलाय आपल्याला, कडक काम
मारी काम 25
काम 25 रावस जबरदस्त. प्रशांतनी केली बोनी डायरेक्ट रावसची.
पहिल्यांदाच राव.
पहिल्यांदा रावस. पाणी खदूला आधीच वाटला रावस लागल. चला पहिलाच मस्त रावस लागलाय आपल्याला.
एक नंबर तलाला.
तलाची सोय झाली आमची, कडक रावस लागलाय.
पकडे आता कोण मदत नाही करणार आता बरोबर.
I fish on कडक कडक एकदम मौसम आहे सध्या. दगडावर बघू शकताय. हे बघताय प्रशांतनी पहिलीच मस्त कडक काम 25 रावस लागलाय आपल्याला, रावस. चला बोणी तर एकदम जबरदस्त झाली, रावस ना बोणी झाली.
त्यावर लक्ष ठेव.
jigging चालू आहे सध्या. फक्त मस्त आपलं एक रावस लागला आणि त्या jigging करत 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 आपण tralling वर आलो. आता tralling सुरू आहे सध्या, कारण पाणी व्यवस्थित झालं आहे आणि इकडं या साईडला पाणी पण मस्त आहे, म्हणजे निला पाणी आहे, प्युअर पाणी एकदम.
सत्यजितला.
कुंडल जवळ घ्या, जवळ घ्या.
अरे रॉड टावराच उठल तो, जोर नाही करी मासा.
खाली गेला ना मग मानपर्यंत. कुंडल कुंडल तू कुंडल कुंडल तू मोठा आहे तू, गुंडलीत रे फक्त.
मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे. मोठा आहे रे.
ड्रॅगला हात लावायला जाऊ नको. हा जाऊ दे, जाऊ दे, ड्रॅगला हात नको लावू, मोठा आहे. कुंडल
मोठा पीस मस्त.
त्याचा ड्रॅग जाम लूज आहे. राहू दे, राहू दे, तवरा राहू दे थोडा. कुंडल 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 कुंडलीत राय.
मोठा आहे, लय मोठा आहे. जाम मोठा. बाबा बाबा.
जवळ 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 हे उचलू नको, जवळ जवळचे जरासा.
वाचशील का घेऊ?
अरे घाल म्हणजे तो हलते.
आला आला. अँगलर अजय.
परत या, परत.
सरळ घे पहिला.
मौसम बघा, मौसम कडाक. नुसती फिशिंग नाही तर अशी फिशिंग असतात जबरदस्त एकदम.
फिशिंग काही दिवसांनी किनारा बीचला आलो.
इथून किनारा तुम्हाला दिसणार नाही, कारण या साईडला पूर्ण समुद्र. प्रशांतला परत काहीतरी झालाय.
बारका आहे ना?
लागलाय मोठा आहे. वडीत रे, वडीत रे.
हा यकरू आहे, हा यकरू आहे.
येखरू आहे बोलता, येखरू
मैं भी काना ना तू भी काना. आज आहे प्रशांत दिवस. थांब
आमचा प्रशांताच्या लाईनीने आपलो सगळ्यांचं.
तू आता, थांब जरा. तू आखर कर लाईन. अरे आखर कर ना, माझा उचलताय का प्रशांत? हा घे.
कडक. कोणला लागला का पहिला कडक असा सगळ्यांनी कवलायला लागतं, जेणेकरून कोण भेटायला नको मध्ये.
20 किलो आहे, 20 किलो.
अरे यांची सरळ, यांची समोर
त्याला इकडे गेला,
आकडे बाजू तू म्हणत जाऊ दे.
हे रावस
gt आहे, gt
rod तुटल, रॉड तुटल, बेलन खोल, बेलन खोल, बेलन खोल.
कसं नाही, कसं नाही.
आपल्याला इंद्रा इंद्रा
gt आहे, gt.
अरे बारका शिकते तुम्हाला तरी चालत चालायला पाहिजे.
ए पण बघ
जे जे दाखव या इकडे.
चालले को हो गया, चालले को.
gt gt कडक.
कॅटफिशची डायरेक्ट उचलली.
हे बघताय मस्त प्रशांतला लगातार दुसरा लागलाय. आता gt लागली कडक, एकट्यानेच काम केलंय.
आता जाऊ का जरा थांबू.
आता मस्त फ्राय
बाकीच्याही घरात जावाचा का थांबाचा आता तोच सांगेल, कारण दोन्ही टापा एकट्यालाच, दोन कॅच एकट्यालाच लागले आहेत.
ये 2 केजी
फुल वाजवला तो वाकरा.
बघताय मस्त tralling टाकत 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 आपण मस्त चाललो पुढं.
क्या घुमाओ,
हवामान एकदम म्हणजे आहे अजून, कारण ये साईडला पूर्ण
रुको रुको रुको,
काढायचं का?
थांब थांब थांब
पाऊस आहे, वादळ आहे इकडं. इकडं हवामान बघा कसा कडक दिसत.
थांब थांब.
ड्रॅग आलतोय म्हणजे मोठा असेल.
उलटा
तिचा पैसा आपल्याला बी लागला रे
तू दोघांना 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 दोघांना.
दोघांना लागलं बघ कडक, दोघांचं स्ट्राईक जबरदस्त मोठं झालं दोघांना पण.
लागला. केली वाटते मला.
इथं जिटींचा वाटतं खजाना आहे, कारण मगाशी आपला जाताना इथून राऊंड मारताना इथंच gt लागली आहे.
चलो भाई आगे चलो, थोड़ा आगे चलो, ऐसा चलो फास्ट, थोड़ा थोड़ा.
आगे चलो थोडा.
तो बघ नाही जावाचा येखरू आहे.
चाल चाल चाल.
उलटा हँडल जमन नाही.
ये लँडिंग नेट घे.
लँडिंग घे होती, नीट घेते होती प्रशांत, लँडिंग नाही घे.
हे निघलाय तो.
येखरू आलाय बघा, येखरू येखरू. दोन लागलेला आपला पीस, एक पडला. ओके ओके साईजचा आपला येखरू लागलाय कडक. हे बाहेरशी लागलाय,
तो लागलाय बघ कसा उलटा
हो कली लागलाय, कली लागलाय तोंडात.
काय लागला
उलटा लागलाय.
नाही तर इथं फॉलो करतो. निघला तोंडाची पाठी लागतं. समजा
मस्त साईजचा आहे बघा येखरू. बघताय भाईनी काम 25 मस्त साईजचा येखरू लागलाय कडक. भाई पहिलीच कॅच हा tralling ची,
tralling चे
आगला आगला शी आता शी
आगला याच्या हातावर. मस्त साईजचा येखरू लागलाय आपला. आणि आपली आजची तिसरी कॅच झाली आणि या भाईची पहिलीच कॅच आहे. जबरदस्त कडक काम आता चालू झालंय आपला. टाइम मस्त झाला, पण आता मासा लागायला लागला.
निघली.
बघा बघताय मौसम कसा आणि समोर ढगफुटी चालू आहे,
आता बघा या लाटा.
तुफान पडते, तुफान एकदम. बघा बघा लाड बघा कशी वरच्या सोबत.
डबल एक जाईल तुला.
असं असतंय समुद्रावर इथं कधी पण हवामान बदलतं. आता तो हवामान इकडं आला ना तर आमचे हवामान खराब होईल. तिकडं आपले बंद्यांना लागलं बघ, दोघांना लागलं. हे बघ इथं पण याला आलंय बघ, चाल gt आहे ती, gt
जिट्या नाही फक्त बारीक.
gt ऑलरेडी एकाला आपल्या याच्यानं हार्दिकला लागली वरती, हार्दिकला लागली आणि
हे दोघांना लागले आणि
आपला सोराचा
तिघांना लागले, तिघांना
आपला सोराचा जिट्याचा इतक्या
तिघांना लागले.
हे ते यो मार ना,
तीनों को लगा, तीनों को
दोन आल्या वरती आणि तिसरी चालली बघा पाण्यातून, आणि ती मोठी वाटतं खाली येते.
तू तुला सोर यो मार ना.
नाही, दोन लागले ना बरोबर.
झेंगाटाला का रे?
थांबाय थांबाय,
तांब आली तांब, फिंगर मार्क आहे बघा जबरदस्त
तू तक्रार तक्रार
फिंगर मार्क आली मस्त कडक. टोटल एकत्रच त्यांना आहे ना,
आया पैसा काय बघ
एकत्रच तीन टापा लागली त्यांना. तांब मस्त फिंगर मार्क लागली. हा कोणाला लागली फिंगर मार्क? हर्षदला लागली फिंगर मार्क लागली हर्षदला. एकत्र तीन. आपली ही आपली दुसरी सोबतची बोट आहे ती बघ तांब दाखवते हर्षद, 1 किलोची तांब आहे मस्त.
सरळ
तुला बोंब आहे, काय करायचं आहे?
तांब 25 तांब
तांबच पडली.
काय करायचं आहे?
यायला लागली, त्यावशी सटकली ना त्याला लागली.
माझे दे म्हणा तेव्हा दिली.
हा पहिला अंगत आहे ते. फायपाव नको जेव नाही ती जाईल जेवून.
हा फोकट नाही झाली जाताना त्या
हार्दिक लावू लागली तिकडे, हार्दिक लावू लागली
पहिला काय केलं?
तिकडे, हार्दिक लावू लागली समोर आपले, आणि इकडं रोहितला लागली कडक. याची gt ती पवत येते, gt पवत येते रोहितची. हे बघा उऱ्या मारत येते gt.
जाऊ दे येऊ दे आज खाव.
तिकडं पण आली, तिकडं gt आली, इकडं gt आली.
आया आलती पाठी काहीतरी, पाठी काहीतरी आलता.
पार्टी दुसरी gt.
तिथं भाऊ
सोड लगेच लागल बघ, सोड. कडक gt आल्या मस्त दोन्ही साईडला आहे बघ. त्याला पण gt आली, आपल्या कडक gt लगातार पटापट स्ट्राईक झाल्या.
आहे म्हणता, आहे म्हणता.
चला टाका.
मगासपासून आता आहे ना तुम्हाला ये साईडला भरपूर पाऊस पडत होता, आता आमच्या साईडला पाऊस आलाय बघा. इकडनं आता पाऊस आलाय, इकडं नकोय म्हणजे झाला. लाड बघा समोर कशा अंगावर मारते कडक एकदम. डायरेक्ट खाली दिसते, डायरेक्ट पाणी असं खाली बघा, पाणी किती खाली गेला.
दिला ना आम्हाला कौर
थोडं पाच गेलो पाच.
पीक दर्याच रेती मीठ आणि मावर सुलतान मचव पाण्यावर लागल्या ना मुंबई.
दोघवाना लागलेला आहे अशा प्रकारे.
दोघांना जिट्या लागल्यात.
कोणा जिट्याच लागल्या ती तारावलीवर
हा आलो वर. आता एकच घालवणार आहे.
वदनी कवल घेता जिट्यारी बघा.
माझा मोठा आहे काहीतरी, थांब जरा, बारस नाही.
याचा मोठा आहे, याचा मोठा आहे. आमची जिट्टी आहे
तुझा काय आहे?
ही माझी, ही माझी नाही निघत.
तुझे अस्तीवर अस्तीवर निघाला नाही. तुला मोठा आहे का?
प्रशांतचा मोठा आहे.
नाही, जिट्टीच आहे, जिटी
नाही नाही, कितीच आहे.
एकरू एकरू
जिटी आहे, जिटी आहे.
बारकी आहे वाटते मग.
बिरू बेलनकोल बेलनकोल.
नाही ते ह्याला वाकरी लागले ना, माझी मोठी नाही, वाकरी लागले.
तुला फॉलो झाली, फॉलो.
दाखव दाखव इकडं.
हे येलो पिन आहे मस्त.
वदणी
थांब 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 थांब.
बघ त्या tralling ला सुरुवात केली, लगेच जेटी लागली.
येलो पिन आहे मस्त. टेस्टी आहे, टेस्टी.
ये ये ये
साईडची साईडची लेलो, साईडची लेलो. हे टाका बरोबर चल.
ए कारण टाका पटापट.
लवकर टाका.
कर कर कर. तर चला
बोल बोल.
आता केलाय मी या आजच्या दिवसाचा, आजच्या सीझनचा पॅकअप. तुम्हाला दाखवतो एकदा किती भेटल्यात, की काय काय मावरा भेटला. मावरा कसा लागला तुम्हाला बघितलं असेल, किती भेटलात तो एकदा दाखवतोय. आता चाललोय आपल्या रूमकडं, जिकडे रूम आहे तिकडं कौसाल जेटीकडं. तर मंडळी बघताय आपला मावरा मस्त येखरू एक लागलाय चांगल्या साईजचा. नारबं लागले 3-4 नारबं लागले आणि मस्त एक रावस लागलाय. कॅच साईज बघा, काम 25 आहे की नाही? यो जे दिसते का मी? मला व्हिडिओ कशी वाटली?
7.5 किलो 7.25.
कमी लागला म्हणजे आम्हाला माहिती आहे की मावरा कमी लागलाय, पण ठीक आहे आता जे लागले लागले. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला.